चामोर्शी तालुक्यातील वालसरा गावातील एका भाजप नेत्याविरोधात मोठ्या प्रमाणात दारू बेकायदेशीरपणे बाळगल्याबद्दल गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्यांच्या घरातून पंचेचाळीस पेट्या किंमत तीन लाख साठ हजार रुपये दारू जप्त करण्यात आल्यानं खळबळ उडाली आहे. भाजप युवा मोर्चाचे चामोर्शी तालुका उपाध्यक्ष रामचंद्र केशव भांडेकर यांच्या विरुद्ध दारूबंदी कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. रामचंद्र हा भाजप युवा मोर्चा जिल्हाध्यक्ष मधुकर भांडेकर यांचा भाऊ आणि माजी जिल्हा परिषद अध्यक्षा योगिता भांडेकर यांचा दीर आहे. रामचंद्र हा सयाबाई भांडेकर यांच्या नेतृत्वाखाली आणि नावाखाली घरातून दारू विक्री करत असल्याची माहिती पथकाला मिळाली. त्यानुसार पथकानं सयाबाई भांडेकर यांच्या घरावर छापा टाकला. यावेळी रामचंद्र उपस्थित होते. भांडेकर यांनी झडती घेण्यास नकार दिला. तथापि पथकानं घराची झडती घेतली तेव्हा घराच्या पहिल्या खोलीत रॉकेट देशी दारू संत्राचे पंचेचाळीस पेट्या आढळल्या. त्याची बेकायदेशीर किंमत रुपये तीन लाख साठ हजार आहे. रामचंद्र भांडेकर बेकायदेशीर दारू व्यापारात सहभागी होते का, की ही दारू येत्या जिल्हा परिषद निवडणुकीत मतदारांना वाटण्यासाठी होती का, याचा तपास चामोर्शी पोलीस करत आहेत. रहिवासी आश्चर्य व्यक्त करत आहेत आणि भाजप या प्रकरणाची दखल घेते का याकडे सर्वांचं लक्ष लागले आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.